नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सव्वीस ऑगस्ट सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षणासाठी जनआंदोलन उभे करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन उभे करण्याची घोषणा केली आहे. सरकार कर्जमाफी कशी देत नाही तेच पाहतो, अशा शब्दात त्यांनी सरकारला इशारा दिला. आरक्षण व कर्जमाफीच्या मागणीसाठी आता मतदारसंघनिहाय बैठका घेणार असल्याचेही जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यभरातील एस टी कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. राज्यातील एस टी कर्मचारी संघटनेच्या कृती समितीची आज बुलढाणा येथे बैठक झाली. या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनुसार वेतन देण्यात यावं या मागणीसाठी येत्या तीन सप्टेंबरपासून राज्यभरात एस टी कर्मचारी आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सण उत्सवाच्या कालावधीत रेशन धान्यातून गोरगरीब लाभार्थींना गव्हाऐवजी ज्वारी देण्यात येत आहे. ऑगस्ट महिन्यात ज्वारीचे वाटप झाले. आता सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात पुन्हा वाटप होणार आहे. राज्याच्या पुरवठा विभागाने तसे आदेश दिलेले आहे. त्यामुळे अंत्योदय व प्राधान्य गटातील चार पॉईंट शहाण्णव लाख शिधापत्रिका धारकांमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांनी एकोणतीस ऑगस्टपासून संप पुकारण्याचा इशारा दिलेला असताना दुसरीकडे राज्यातील पंधरा लाख निवृत्ती वेतनधारकांनी आगामी निवडणुकांच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. निवृत्ती वेतनधारक व त्यांच्या कुटुंबियांची संख्या सुमारे पन्नास लाखांच्या आसपास आहे. मागील अनेक वर्षांपासून निवृत्ती वेतनधारकांच्या विविध मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहेत. यावर राज्य सरकार या मागण्यांवर निर्णय घेत नसल्यामुळे मतदानावर बहिष्कार घालण्याच्या निर्णयाप्रत आल्याचे निवृत्तीवेतनधारकांचे म्हणणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील लाडक्या शेतकऱ्यांसाठी देखील मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आपण सुरू केली. सात पॉईंट पाच एच पी पर्यंत वीज वापर असलेल्या सर्व शेतकऱ्यांना यापुढे वीज बिल भरण्याची गरज नाही, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज यवतमाळ इथे केली आहे. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या प्रसार प्रचारासाठी ते आयोजित वचनपूर्ती मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. जिल्हाभरातून पन्नास हजारांवर लाडक्या बहिणी मेळाव्यास उपस्थित होत्या. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बदलापूर येथील दोन चिमुरड्या विद्यार्थिनींवर अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
त्यामुळे आता स्कूल बसमध्ये विद्यार्थी सुरक्षिततेसाठी असलेल्या नियमावलीचे पालन करण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाकडून शिक्षण विभागाला दिले आहेत. यामध्ये पंचवीस नियमांची नियमावली पोलीस प्रशासनाकडून जारी केली आहे. जर हे नियम पाळले नाही तर कारवाई होणार आहे.